सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि विरोधक धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतायत. कसं बघता याकडे आपण?
खरं म्हणजे सत्ताधारी पक्षाच्याच आमदारांनी संतोष देशमुखांच्या खुनाच्या बाबत त्या सध्याच्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्याला जे जबाबदार धरलेलं आहे त्याच्यातूनच त्या हत्येमागे कोण आहे हे दिसून आलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ते गांभीर्याने त्याची दखल घेतील अशी मला खात्री आहे. परंतु एक निदर्शनास आणावं असं वाटतंय की मागच्या 2 महिन्यामध्ये ज्या पद्धतीने हत्या होत आहेत, लैंगिक अत्याचार होत आहेत, खून होत आहेत, दरोडे पडत आहेत, त्यामुळे ह्या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ही पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. कायद्याचा धाक राहिलेला नाही आणि गुन्हेगार मोकाट सुटलेले आहे. बीडमध्ये ज्या पद्धतीने जवळजवळ 2000पेक्षा जास्त रिव्हॉल्व्हरचा परवाना ज्या अधिकाऱ्यांनी दिलेला आहे त्या अधिकाऱ्यांना ताबडतोब टर्मिनेट करावं आणि त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
नाही, देशात नवीन स्थित्यंतर पाहायला मिळेल.
खरं म्हणजे देशामध्ये सुद्धा खूप मोठं अराजक आता निर्माण होत आहे. शेतकरी पूर्णपणे आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आहे, कष्टकरी सुद्धा उद्ध्वस्त झालेला आहे, महागाई सुद्धा तेवढीच वाढलेली आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षातून सुद्धा सध्याच्या केंद्रीय मंत्रिमंडळाबद्दल खूप मोठी नाराजी आहे असं दिसून येते. त्यामुळे भविष्यामध्ये काही घडू शकेल.
मंत्रिमंडळाचे वाटप आता होत अगदी अंतिम टप्प्यावर, काही ठिकाणी आश्वासन दिली गेली आहे. वाटतं हे सरकार आपल्या दिलेल्या पूर्वी ज्या निवडणुकीपूर्वी आव्हानं दिलेली आहेत, आम्ही हे करू ते करू, हे सगळ्यात उतरेल असं वाटतंय? कशामध्ये हा गाडा चालेल?
अजिबात नाही. आत्ताच सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार थकले, इतर ज्या सोयीसुविधा आहेत त्याच्यावर त्याचा विपरीत परिणाम झालेला आहे. लाखो करोड रुपयाच्या कर्जाच्या मध्ये महाराष्ट्र डुबलेला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सांभाळण्याचं जे आव्हान आहे ते अर्थमंत्री अजितदादा कसे पेलवतील याकडे प्रश्नचिन्ह आहे.
लाडक्या बहिणींसारखी योजना ही वाढीव स्वरूपात मिळेल अशा सूचना दिली होती. महिला
महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीपर्यंत हा प्रयोग ते नक्की करतील आणि त्यानंतर ही योजना कायमस्वरूपी बंद करतील.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आता लागतील किंवा आपण कशा पद्धतीने तत्पर आहात आणि कशा पद्धतीने यश मिळेल, काय रणनीती होईल आणि विरोधक कशा पद्धतीने कोणती करण्याचा प्रयत्न करतील, पुन्हा एकदा कुठले वेगळे मुद्दे येतील काय?
मुंबई महापालिकेवर भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाचा डोळा आहे. त्यांना महापालिका हडप करायची आहे, पण तरीसुद्धा मुंबईच्या हातात मुंबई महापालिका ते देणार नाही. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा मुंबई महापालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष बहुमताने निवडून येईल.